नमस्कार मित्रांनो, मी तेजस आपला विचार या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या भारताच्या लोकशाहीचा एक उत्सव 2 महिन्यांवरती येऊन ठेपला आहे, तर तो म्हणजे लोकसभेची निवडणूक. तर या निवडणुकीमध्ये काय होणार आणि याचा निकाल काय येणार, जनता मत कोणाला देणार, याच्याच आधारावरती आपल्या देशाची पुढील 5 वर्षाची दिशा ठरणार आहे. आता त्याच अनुषंगानं सगळीकडे चर्चांना पण सुरुवात झाली आहे. नागरिक चर्चा करत आहेत की या सरकारचे 5 वर्षाचा कालावधी कसा होता, काय घडलं, काय प्रगती झाली, माणसाच्या आयुष्यामध्ये कोणते बदल घडले किंवा या सरकारच्या काय चुका झाल्या, यावरती सुद्धा चर्चा चालू झाली. त्यासोबतच विरोधक यांनी कोणते मुद्दे उपस्थित केले, त्यांचे कोणते मुद्दे प्रभावी होते, त्यांनी काही सोल्युशन दिले का किंवा त्यांनी कोणते प्रकारचे सोल्युशन देणार अशा पद्धतीची घोषणा तरी केली का, या पद्धतीचे अनेक चर्चा आज जनमानसात सुरू आहेत. याच चर्चांचा आधार घेत जी प्रसारमाध्यमं असतात ती प्रसारमाध्यमं सर्वे करत असतात. त्या सर्वेच्या माध्यमातून ते जनतेसमोर जनतेचे कोणता विचार आहे किंवा त्यांचं मत काय हे मांडण्याचा प्रयत्न करत असतात. त्याला आपण ओपिनियन पोल, एक्झिट पोल असं म्हणत असतो. तर हे जे ओपिनियन पोल, एक्झिट पोल्स असतात त्यांच्यामधून येणारे जे भाकीत केले जाते ते भाकीत आणि घडलेल्या निवडणुकांच्या निकालामधले अंतर किंवा त्यात काय घडलं हे जनतेसमोर ठेवण्याचा आपला हा छोटासा एक प्रयत्न आहे. तर चला पाहू.
ते जे सर्वे आपण पाहणार आहोत त्यातला पहिला सर्वे हा 2014 सालच्या एक्झिट पोलचा आहे. 2014 साली परिवर्तन आले आणि सत्ता बदल होऊन NDAचे सरकार आले होते. तर त्यावेळच्या प्रसारमाध्यमांनी जो एक्झिट पोल केला होता तो आपण पाहत आहोत. त्याच्यामध्ये टाइम्स नाऊ या प्रसारमाध्यमाने 249 जागा NDAला दिल्या होत्या, 148 जागा UPAला दिल्या होत्या आणि इतर जे घटक पक्ष होते जे या दोन्ही यांचे नव्हते त्यांना 146 जागा दिल्या होत्या. इंडिया टुडेने 272 जागा NDAला दिल्या होत्या, 115 जागा UPAला दिल्या होत्या आणि 156 जागा या इतर पक्षांना दिल्या होत्या.
इंडिया टीव्हीने 289 जागा NDAला दिल्या होत्या, 101 जागा UPAला दिल्या होत्या आणि 148 जागा या इतर पक्षांना दिल्या होत्या. आपण येथे पाहत आहोत की ह्या ज्या जागा दिल्या जातात, जे भाकीत केले जाते, त्यासाठीचा एक्झिट पोलचा सर्वे हा निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत केला जातो आणि त्यावरूनच हे भाकीत असते. आता पुढील स्लाईडमध्ये आपण पाहत आहोत जे निकाल लागले ज्याच्यामध्ये NDAला पूर्ण बहुमत मिळाले 336 जागांचे, UPAला 59 जागांवरती समाधान मानावे लागले आणि इतर पक्षांना 148 जागा मिळाल्या. त्यात भाजपला 282 जागा मिळाल्या, भाजपच्या मित्रपक्षांना 54 जागा मिळाल्या, 44 जागा या काँग्रेसला मिळाल्या आणि काँग्रेसच्या मित्रपक्षांना 15 जागा मिळाल्या. आता जे भाकीत या TV चॅनलनी केले होते त्याचा आणि लागलेल्या निकालामधला जो फरक आहे तो इथं दिलेला आहे. जर तो फरक त्या पक्षाच्या दृष्टिकोनातून जर त्या फरकापेक्षा जास्त जागा त्यांना मिळाल्या असतील तर ते हिरव्या रंगामध्ये आहे आणि त्याच्या भाकितापेक्षा कमी जागा मिळाल्या असतील तर ते लाल रंगामध्ये आहे. तर आपण पाहू शकतो की 87, 64 आणि 47 जागा म्हणजे खूप मोठ्या फरकानं NDAनं हे भाकीत चुकीचं ठरवलं, परंतु त्यांनी त्याच्यापेक्षा जास्त जागा घेतल्या आणि UPAनं जे भाकीत केलं होतं, जो सर्व्हे सांगितला होता त्या सर्व्हेपेक्षा खूपच मोठ्या कमी प्रमाणात जागा मिळवल्या होत्या. परंतु येथे आपल्याला नक्की पाहता येईल की जे सर्वेक्षणामध्ये भाकीत आलं होतं त्यानुसारच हे दोन्ही गट सोडून इतर जे मित्र पक्ष जे होते त्यांना 148 म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात जागा या त्यावेळेला 2014 साली मिळालेल्या होत्या आणि त्यांचे भाकीतसुद्धा बरोबर आले होते. इथं आपण बघू शकतो की इंडिया टीव्हीचे भाकीत हे तंतोतंत बरोबर होते. आता एक्झिट पोल 2019मध्ये काय झाला तर टाइम्स नावने NDAला 306 जागा दिल्या, UPAला 132 जागा दिल्या, इतरांना 104 जागा दिल्या. ABC वोटरने 287 जागा NDAला दिल्या, 128 जागा UPAला दिल्या आणि 127 जागा इतरांना दिल्या. इंडिया टीव्हीने 300 जागा NDAला दिल्या, 101 जागा UPAला दिल्या आणि 122 जागा या इतरांना दिल्या होत्या. इथं आपण पाहू शकतो की भाजपनं त्यांची टॅली पण वाढवली आहे, 262, 236 आणि 251 ही त्या पद्धतीनंच वाढलेली आपल्याला दिसते. आता पुढे जेव्हा निकाल लागला त्यावेळेला 354 जागा NDAला मिळाल्या होत्या आणि 93 जागा UPAला मिळाल्या होत्या. परंतु इथं आपण नक्की पाहू शकतो की काँग्रेसच्या मागच्या निवडणुकीपेक्षा जागा या वाढलेल्या होत्या, त्या 52 झाल्या होत्या आणि काँग्रेसच्या मित्रपक्षांना 15 जागा मिळाल्या होत्या. भाजपला 303 जागा मिळून भाजपच्या मित्रपक्षांना 51 जागा मिळाल्या होत्या.
सोबत आपण पाहिलं तर परत एकदा एक्झिट पोलचे जे सर्वे होते त्याला परत इथं NDAनं पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून जास्त जागा मिळवल्या, तर UPAला तेवढ्या मोठ्या प्रमाणात जागा मिळवता आल्या नाहीत. परंतु इतर जे पक्ष आहेत हे दोन्ही गट सोडले तर त्यांना या खेपेला मागच्या वेळेपेक्षा म्हणजे ज्या वेळेला 148 होतं त्याच्यापेक्षा 96 म्हणजे खूपच कमी जागा या खेपेला इतर पक्षांच्या झाल्या. कारण या वेळेला इतर पक्ष जे होते त्यातले बरेचसे पक्ष हे या दोन गटांकडे झुकले गेले होते. आता आपण पुढं पाहणार आहोत 2024चा ओपिनियन पोल. त्यामध्ये आपण पाहू शकतो की NDAला 366 जागा टाइम्स नावनं दिल्या आहेत आणि इंडिया आघाडी आता जे मित्रपक्ष जे काँग्रेसचे आहेत त्याची पण वाढ झाली आहे आणि NDAच्या मित्रपक्षांची सुद्धा वाढ झालेली आहे. परंतु जे इतर पक्ष आहेत त्यांच्या जागा मात्र नक्कीच कमी झालेल्या आहेत. इंडिया टुडेच्या MOTNच्या सर्वेनं 335 जागा NDAला दिलेल्या आहेत, इंडिया आघाडीला 166 जागा दिलेल्या आहेत आणि इतर पक्षांना 127 जागा दिलेल्या आहेत. इंडिया TVने 329 जागा NDAला दिलेल्या आहेत, 101 जागा इंडियाला दिलेल्या आहेत आणि इतर जे पक्ष आहेत हे दोन गट सोडले तर त्यांना 122 जागा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये सुद्धा आपण पाहू शकतो की इतर पक्ष जे आहेत हे दोन गट सोडले तर त्यांच्या जागा परत कमी ओपिनियन पोलमध्ये येत आहेत. आता
कंटिन्यू याला ट्यून करत राहा आणि अशा पद्धतीनेच माहितीपूर्ण व्हिडिओ नक्की पाहत राहा, एवढीच विनंती. तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय श्रीराम.